ही दरबारची भाषा आहे का? तुम्ही
तुम्ही त्यातलाच आहे.
तुम्ही त्यातलाच आहे.
आई साहेब, ताई साहेब चूक आहे.
कसं काय?
त्यातलं साध्यापणात बोलू तुम्ही विचारलंय ते काय म्हणता, शरीरावर वाटला.
अरे कुठं तुम्ही दरबार आहे रे, तुम्हाला कळतं का काय?
होय होय, बरोबर असेल. होय, ते ना काय त्याला काय तुमच्या आवाजावर फरक वाटला हो.
हा मग कसं बोलायचं कळत नाही का? म्हणजे आवाजात काय फरक वाटला माझ्या?
तीच की
इकडे तू इकडे.
पाटरू वरडले त्याला वाटलं हो. थांबा की, ऐका ऐका की, त्यानं सांगितलंय महाराजांनी बोलले.
कशासाठी?
आता आम्हाला काय माहित आहे
ते काय घर सारवायचं
आम्हाला नेमकं माहित नाही.
तू इकडे रे.
अरे नालायका वाकडं बोलू नको.
काय झालं?
ताई लहान होती कशी होती, किती ताई नेटाची झाली. मोठी माणसं आहे ती, सांगतो त्याला समजावून, मोठी माणसं आहे ती.
मला सांग, देवानं तोंड कशासाठी दिलं?
हा हो का चावायसाठी जेवण जेवण जेवण
हे तोंड कशासाठी दिलं? काय चावायला? आणि हे डोळा कशासाठी दिले?
मारायला
इकडे रे, इकडे.
बघण्यासाठी.
तू इकडे पुढे.
अहो बघण्यासाठी,
हा?
बघण्यासाठी
बघायलाच म्हणतो
काय बघण्यासाठी?
चांगलं वाईट कसं
चांगलं बघण्यासाठी. आ मग तुम्ही कामाला कुठं आहे?
दरबारात, दरबारमध्ये.
मला म्हणायचं काय, डोळं कशासाठी दिले? बघण्यासाठी.
हो,
तोंड कशासाठी दिले?
चांगलं बोलण्यासाठी.
कमरेपासून खाली काय बोलला नाही.
कळलं का?
अहो बसण्यासाठी उठण्यासाठी, बसण्यासाठी उठण्यासाठी आहे का नाही?
नाही नाही नाही, तुमची चूक नाही.
मग कशी कोण कोणा चुक आहे?
चल पुढे रे. तुमची चूक नाही, आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आली.
मग अरे अरे अरे
नाही झालं असेल कदाचित तसं
होणार की आम्ही
मी
झालं असेल.
गेले
लबाड बोलत नाही.
काय म्हणताय?
हो, मस्ती आली.
तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली येणार आहे की हो.
तसं म्हणा. इकडं
तसं म्हणा 8-15 दिवस घरी गेलो नाही आम्ही.
तुम्ही काय समजायचे समजा.
समजा
आता तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो.
मला सांगा, आम्ही किती वर्ष झालं तुमच्या दरबारमध्ये सर्व्हिस करतोय?
काय? एक 20-25 वर्ष झाले.
25 वर्ष धरून चाला.
हा,
मग आता 25 वर्षात तुमच्या घरचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली.
मग
मग जन्मल्यापासून तुम्ही अन्न तुमच्या घरचंच खाताय का?
म्हणजे आम्हाला लय मस्ती आली का?
आम्ही तसं म्हणलोय का? आम्ही म्हणलोय का तसं? ऐका बघ,
आम्हाला लय मस्ती आली का?
आम्ही म्हणलोय का तसं?
तो म्हणला नाही त्याची चूक नाही, तुमच्याच म्हणण्यात ना आले.
काय?
अन्न खाऊन मस्ती येते तुम्हीच म्हणला ना.
बरं मला सांग, मला कशासाठी बोलवलं
महाराजांनी कशाला बोललोय मी सांगतो ना महाराजांना, सांगतो विचारतो.
विचारा.
मारते ना.
पाचेगावचा काय रे? अरे काय बोलायचं? काय बोलायचं पुढे?
चाल पुढं. दरबारची भाषा आहे.
तुम्हाला नव्ह, तुम्हाला तुमचं काय चाललंय मला माहित नाही.
मारुती नाम्या.
हो बघा ताई साहेब, तुमचं काय चाललंय आम्हाला माहित नाही. मारुतीला म्हणतो तुम्ही, नाना मला काय म्हणला काय तुम्ही? त्याला म्हणलो तुम्ही बोला.
त्याचं नाव मारुती आहे हो.
अरे बाहेरचे माणसं दरबार देतात कसे?
आता येऊन बसले त्याला आम्ही काय करावं?
साईडला थांबलाय चौकशी त्यांना काय करायचं?
आहे की नाही?
त्याला प्रत्येकाला भजनाला बोलवतो, मग आता आला म्हणून काय बिघडलं?
आज भजनाचा कार्यक्रम आहे का? आहे का भजनाचा कार्यक्रम?
नाही नाही, त्याचा विषय नाही. हो का महाराज?
आता ढोलकं तुमचं तुम्ही वाजवा मग.
हा, मुलगी आली
त्याला उठवून घालवलं.
महाराज, आपली मुलगी आली.
आपली
समाज
साहेब, हो साहेब, साहेब इकडे.
आपली मुलगी आणि हात करून टाकतो नाही का? हा?
साहेब म्हणे न्यायला लय खर्च या इकडे.
तुम्ही जावा.
तुमचे काय ना आमचे काय एकच.
काय झालं?
अरे आमची मुलगी आली ना, मग आतमध्ये पाठवून द्या ना.
हो हो, बर बर बर.
असतायत काय?
बरोबर, या साहेब, या या. जाऊ द्या, काय जेवायच्या पेटा करून घेताय?
अरे ऐक की ताईसाहेब, आतमध्ये येई सांगितले,
बोला. काय?
येई सांगितले.
तुझ्या बोलण्यात जरा फरक आहे.
अरे येण्यासाठी सांगितलं असेल.
सरकार सरकार तसं नाही, त्याच्या बोलण्याचा अर्थ वेगळा आहे.
काय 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 अर्थ वेगळा काय काय?
काय सांगितलं? काय सांगितलं? काय सांगितलं?
अहो आतमध्ये याला सांगितलंय,
बस दरबारात मी राहतच नाही आता.
मराठी भाषा आहे, बोलत
काय झालं?
याय सांगितलं.
असताना व्यवस्थित माणसानं बोलावं, कारण मराठी भाषेला अर्थ लावावा तसा लागतो, पळवावी तशी पळते.
अहो महाराजांनी याय सांगितले.
बस बाबा,
तुम्ही सांगायची गरज नाही, ताई आपला पुन्हा आत जाते.
बाबा हो का, इधर हे सर इकडे
काय काय झालं?
का?
इधर.
काय झालं काय?
बस सर्व्हिस मला बस झाली.
अरे पण का काय आपण कशाबद्दल?
तुमचं माझं मला जमणार नाही आता. नाही नाही, थांबा. हो का, प्रत्येक वेळा जर आम्हाला उठून जेणं तेनं मारायचं.
अरे तुम्ही चुकताय म्हणून आम्ही मारतोय.
थांबा थांबा, चुकतोय काय? चुकलो आम्ही
अरे काय तर आगाऊपणाने बोलता का?
म्हणजे
बोलला मारू.
प्रत्येक वेळा जर ताईसाहेब आम्हाला मारायचं काय? काय गरिबाने आम्ही तुमचं काय केलं?
अरे तुम्ही का आडवं बोलता?
ह्या तुमच्या मला दरबारमध्ये राहायचं नाही.
शिव्या देतोच आम्हाला.
नाही नाही, दरबार नको. टोपे घेतलं ना, करा सर मी तुमचं तुमच्या दरबारमध्ये मला राहायचं नाही. मला दरबारमध्ये नकोच आहे.
वरून मोकळा होतोच नाही का?
महाराज
हवालदार
हा जागे.
मला बोललो बा सोडून माझ्याकडे काय?
काय?
वडील त्यांचं आहे, त्यांच्याकडे काय काय माझ्याकडे काम आहे? काय म्हणताय?
अरे बाबा तुमच्याकडे पण काम आहे, तुम्ही कामाला आहे, मग आम्ही काम कुणाला सांगायचं आहे का नाही?
होय होय, आम्हाला आम्हीच करणार की.
दरबारातलं काम तुम्हीच करायला पाहिजे, बरोबर?
करणारच तू करणार.
हा, म्हणजे आमच्या बाबांनी सांगितलंय का आत याला?
हो सांगितलं तुम्हाला.
सांगितले ना? चल मग.
उशीर यायला सांगितले,
अहो दरबार हो का, तुम्ही सांगायचं आहे
काय
लय उशीर यायला सांगितले.
आम्ही ऐकायचं आहे. तुम्ही जे काम सांगताय ते आम्ही ऐकायचं. ह्यो कशाला आहे? कशाला ह्यो कशाला?
आशीर्वाद आहे. मनोरमा,
बोला बाबा.
दरबारात का बोलायची कल्पना तुम्हाला नसणार.
नाही ना.
तुम्ही उपवर झालात, तुमच्या दोन्हीचा चार हात करावा असं आम्हाला वाटतो.
अहो माझ्या मनातलं बोला. दोन्हीचं चार हात झालं नाही,
नालायका मुलगी आणि वडील, दोन्ही मुलगी आणि वडील सोबते का?
दोन्हीचं चार हात झालं.
कसं कुटुंब कसं असावं, कसं असावं सांगते.
म्हणजे
लवकरच हे झालेलं दिसते.
काय?
लग्न लवकर झालं का महाराजांचं?
पाहिलं. अरे बोकाड सोड म्हणल्यावर सोड गेलं का पुन्हा उडताय काय विचारतोय?
अरे
काय घेणार का
काय बद्दल तरी का बोलता रे?
पण जरा,
त्याला काय म्हणायचं तुम्हाला? का ताईचं वय तुमचं वय बनी भावंडासारखे दिसताय म्हणून त्याला म्हणायचं.
अरे तुम्ही जरा ऐका ना,
अरे आमचं लग्न
चल चल,
आम्हाला जरा बोलू द्या.
लवकर झालं पण आम्हाला मुलं लवकर झाली.
जावा तुम्ही.
कशाला नाट करायचं एवढं? लग्नाला एवढं नाटक करायचं म्हणतो मी.
अरे तुम्ही जावा ना, आम्हाला काय तर बोलू द्या की.
हे चल
हात जोडू का तुम्हाला? मध्ये तर काय बोलू नका.
बाबासाहेब, बाबा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
तेव्हा तुमची काय इच्छा आहे? तुमचं लग्न करावं म्हणतो आम्ही.
बाबा म्हणजे तुमच्या मनात आले माझं लग्न करायचं,
हा काय रे?
अरे महाराज, तसं डायरेक्ट मुलीला बोलू नका.
का का
काय शिक्षण घेते, पुढच्या आयुष्याचं काहीतरी बघते.
बरं तुला काय नाही
डायरेक्ट तुम्ही म्हणताय तुझं लग्न करायचं आहे.
बरं म्हणणार मी बाप आहे.
मग तुला काय?
मुलीच्या मनात शॉक पडेल ना. माझी विचारतो का
बरं विचार.
ताई साहेब, आता तसलं करू वाटतंय का?
एवढं बोलायसाठी आलाय ना?
या साहेब आहे, साहेब साहेब इकडे या.
आज तर काय केलं तसलं म्हणजे काय?
लगेच वगैरे काय संसार करू वाटतोय का?
कधी बोलणार मग?
अव मी लग्न म्हणतोय, लग्न लग्न.
हा लग्न
अरे लग्नाचं नाव केव्हा घेणार?
अहो तुमच्या आईचा
बाबासाहेब
बोला.
लग्न कानपाडच फोडीन तुझं.
अरे लग्न म्हणतोय रे.
हलवाट मागो लोकांचं घर मोडा उठला काय नालाय का? लग्न करायला पाहिजे म्हणतो, लग्न म्हणतो नालाय.
काय
अरे नालाय का, अगोदर लग्न आणि नंतर लग्न.
एवढं सांगायसाठी कुठं
बस बस, धन्यवाद माऊली.
हे आम्ही ऐकायचं होतं नाही का?
बाबासाहेब, त्यांच्या नादाला लागू नका बाबासाहेब, त्यांची सवय जाणार नाही.
जाऊ द्या,
तुम्ही लाड केलाय ना,
असे दरबारचे विनोदी नोकर आहेत, लाड करावाच लागतो.
पण म्हणजे माझं थोडं ऐकता का बाबासाहेब?
सांगा ना.
ते हवालदार तेवढं बदला.
काय झालं? का काय आम्हाला किडे पडलेत काय? काय झालं, काय झालं सांगा मला.
मग काय
अरे काय तुमचं काय काय दरबार
अख्खा महाराष्ट्र फिरा, पुन्हा जर हवालदार असल्या नाकाचा मिळाला तर दरबारात पुन्हा येत नाही मी.
ही बात खरं बोला.
मग
क्लिअर क्लिअर.
असा असा नाकाचा हवालदार आम्हाला मिळणारच नाही.
काय केले? आम्हाला नाव ठेवताय बा, कुठं सरळ आहे?
माझ्याकडे.
आलाच काय माझ्यावर?
अरे खाऊन या.
बाबासाहेब,
बोला.
म्हणजे माझं लग्न करणार आहे तुम्ही?
हो.
बरोबर?
अगदी बरोबर.
बाबासाहेब, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी?
अरे वा,
पोरगी पहिलीच तयार आहे, तिच्या मनातच आहे ती.
तू टपूनच आहेस रे.
अहो महाराजांनी सांगितलं लग्न करायचं तुमच्या मनात आहे, आम्ही काय वाईट बोलतोय?
अरे बाबांचा शब्द कोणाचा म्हणजे किती?
अरे ते मला सांगते ना, तुम्ही मध्यंतर का बोलता?
नाही बरोबर आहे. ह्या वयात कुणाला नको वाटतंय?
काय
काय नको वाटतंय?
अरे.
लग्न
काय नको वाटतं? अरे काय बोलता तुम्ही?
अहो लग्न लग्न संसार
दरबाराची भाषा बोला.
अरे काही झोपडी चालवलेत का ते?
मुलबाळ, लग्न संसार.